मित्रांनो, पाहू शकता, ज्याच्या लक्षाने मैदान गाजवला असे सचिन शेठ घरत कडाव ओवले यांचा छोटा लक्षा आज आपण आपल्या कॅमेरासमोर बघू शकता. आज सोशल मीडिया असती तरी लक्षाची गाडी माझ्या हिशोबाने आज कुठंतरी आज जे सोन्या पलतोय, मथुर पलतोय, बकासूर पलतोय, त्या नंदीपेक्षा 10 पटीने ही गाडी पुढं असती जर आज सोशल मीडिया असती तर. कारण का त्यावेळेस पल होता पण कुणाला माहिती नव्हता. आज आपल्या बैलगाडी क्षेत्राची जी संघटना आहे, आपले ठाणा रायगड झाली, परत पश्चिम महाराष्ट्र झाली, त्यामध्ये जो लोगो आहे तो छोटा लक्ष आणि मोठा लक्षाचा मानला जातो. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण कडाव कर्जत सचिन शेठ घरत कडाव ओले आज त्यांच्या इथे आलेलो आहे. आणि आज आपण खास करून आपल्या मागे ज्या नंदी आहे हा सप्त हिंदकेसरी छोटा लक्षा याला भेट देण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, आज जरी हा नंदी एक 4-5 वर्ष पलत नसला तरी पण याची ख्याती म्हणजे एक जागा वेगळीच आहे. जेव्हा लक्षाची गाडी पलायची तेव्हा असं समजलं जायचं का बैलगाडी क्षेत्रातले देवच पलतात, कारण का त्यांच्या एवढी गती आजपर्यंत कुणाला लागली नाही आणि लागू शकतही नाही. ज्यावेळेस वर्षातून माझ्या हिशोबाने 2-3 मैदान होत असेल त्यावेळेस लक्षाची गाडी पलायची. तर सप्त हिंदकेसरी बोलला तर एका वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये होऊन जातात, पण त्यावेळेस फक्त 3-3 मैदानामध्ये तेही सप्त हिंदकेसरी होऊन दाखवला आहे. आता भले बैल पलत नसेल, खूप वर्ष झाली, पण अजूनही तीच धमक आहे. त्याच्या जवळ गेला तशी त्याची ख्याती आहे का चारी पायाने लाथा मारतो, तशीच आज पण तीच धमक आहे. आणि पुन्हा तर कोणच त्याला जवळची पण हात नाही लावत, कारण का ते तर शक्यच नाही. कारण का बघा अजून पण तसंच आहे, बघा अजून तेवढीच रग आहे, बघा ॲक्टिव्हिटी पण तेवढीच आहे. कारण का लक्षच आहे खरोखर. खरंच त्याला पाहिल्यावरती मन भरून येतो, कारण का असे एक जुने पुराणे आपले जे आठवणीतले बैल आहेत ती बघायला भेटतात आपल्याला. आणि आपल्या चॅनलच्या मार्फत आपण जे आपल्याकडनं पॉसिबल असेल त्या त्या नंदी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा अजूनही तीच धमक आहे. 2-3 वेळा बघा म्हणजे तो जातोय फोटो काढायला, पण त्याला जवळ नाही येऊन देत, कारण का त्या लक्षाची ख्यातीच पहिल्यापासून आहे. आणि मागच्या वेळेस फक्त एक शेड बोललेलं आहे, त्याच्यात जे भाकर आहेत, ज्या नंदीची एखादी भाकर असते तर ती त्याची लक्ष्मी असते. तर या ठिकाणी बघू शकता लक्षाच्या पण एक भाकर आहे. आणि आपले किरण शेठ राऊत यांचा मोठा लक्षा, सचिन शेठ घरत यांचा छोटा लक्षा, लक्षाची गाडी म्हणजे त्यांना देवच बोलायचे मैदानातला. कारण का ही जी गाडी आहे ना ही कुणाला गवतच नव्हती, कारण का लक्षा लक्षा म्हटलं तर कधी कधी लोक गाड्याही नव्हते झोपत. आज सोशल मीडिया असती तरी लक्षाची गाडी माझ्या हिशोबाने आज कुठंतरी आज जे सोन्या पलतोय, मथुर पलतोय, बकासूर पलतोय, त्या नंदीपेक्षा 10 पटीने ही गाडी पुढं असती जर आज सोशल मीडिया असती तर. कारण का त्यावेळेस पल होता पण कुणाला माहिती नव्हता. आजूबाजूच्या गाड्यांचा म्हणजे विचारच नसत करत, फार त्यांना अर्ध्या रस्त्यात सोडून यायचे. आणि बस लक्षाच येतो आणि कायम लक्षातच राहशील. आणि मित्रांनो बघू शकता आता लक्षाला आता आपल्या मुंबईमध्ये कर्जत कडाव या ठिकाणी आणण्यात आला आहे. या ठिकाणी मस्त त्याचा देखरेख करण्यासाठी आपले मित्र वगैरे, त्यांचे सहयोगी मित्र रोहित वगैरे आहेत, अजून खूप सारी मंडळी आहेत. आणि हे लक्षा लक्षा कारण का खूप आज एक 4-5 वर्ष झाले असतील जेव्हा लॉकडाऊनपासून सदर बंद केला पलवायचा, पण आजही त्यांची क्रेज एवढी आहे का मैदानामध्ये जरी नेलं तरी लोक पब्लिक बघायला मागे प्रदर्शनाला देखील लक्षा लक्षाला नेलता. आणि आज या ठिकाणी पण बघू शकतात का याच्यासारखा नंदी होणे नाही, कारण का मार्काही तेवढाच आहे मित्रांनो. तो आजही चारही पायाने लाथा मारतो आणि समोरनं कोणी हात नाही लावू शकत. ती मागे एक खिडकी बघू शकता, ती त्याला खास करून तिथनं सोडायसाठी आहे, कारण का त्या साईडला कुणाला जाता नाही येणार, कारण तिकडे पॅक आहे सर्व. आणि या ठिकाणी एका पूल पण वाकवलेला आहे. आज आपल्या बैलगाडी क्षेत्राची जी संघटना आहे, आपले ठाणा रायगड झाली, परत पश्चिम महाराष्ट्र झाली, त्यामध्ये जो लोगो आहे तो छोटा लक्ष आणि मोठा लक्षाचा मानला जातो. आजही त्यांचा एवढा फॅनबेस आहे का ज्याला ज्याला जी गाडी पलताना दिसलेली आहे लक्षा लक्षाची, तो कायम आठवणीत ठेवतो, बाबा मी लक्षा लक्षाची गाडी बघितलेली आहे. मित्रांनो पाहू शकता, ज्याच्या लक्षाने मैदान गाजवला असे सचिन शेठ घरत कडाव ओवले यांचा छोटा लक्षा आज आपण आपल्या कॅमेऱ्यासमोर बघू शकता. आपल्या जे पण नंदी आपल्या मुंबई भागातले झाले, आपल्याजवळ जर आले तर आपल्याला माहिती पडले तर बाबा हा नंदी या ठिकाणी उतरलेला आहे, तर आपण नक्कीच त्या ठिकाणी आवर्जून भेट देतो. आज आपण असेच छोटा लक्षाला भेट दिलेली आहे. खरोखर खूप मानला जातो या नंदीला. या नंदीच्या पुढे काहीच बोलू शकत नाही. आज वयाच्या समजा कालाच्या अभावी थोडा आज गाडी पलत नसेल. मी तर माझ्या डोळ्याने कधी छोटा लक्षा मोठा लक्षा पलताना बघितला नाही, पण आज जरी डोळ्याच्या समक्ष बघतोय छोट्या लक्षाला, खूप त्या काली ज्या काली पलत असेल त्या काली काय कंडिशन असेल. असंच हे जे अजरामर बैल आहेत जे आपल्याला शूट करतात बाबा, ज्याच्या काले हिंदकेसरी झालेले आहेत, खूप अशा नंदी आहेत आपल्या मुंबईच्या गाडा मालक झाले, परती पश्चिम महाराष्ट्र झाले, खूप गाजवलेले नंदी आहेत. आणि याच ठिकाणी आपण छोट्या लक्षाला बघतोय, त्याची दहशत म्हणजे थोडासा जवळ जरी जवळ गेला तरी अजून पण तीच दहशत आहे आणि तोच दरारा आहे मित्रांनो. आणि ना या नंदीच्या पुढे ना खूप नतमस्तक व्हायला लागेल. आज वयवर्ष जरी एवढा झाला असला तरी तीच दहशत आहे. आज त्याचा मोठा भाऊ मोठा लक्ष आहे. नंदी खरोखर मानला नंदी खूप मानतात या ठिकाणी. ज्यावेळेस लॉकडाऊन होता त्यावेळेस मला तर वाटतं शेठ स्वतः फक्त त्याला खाण्यासाठी एक खिडकी ठेवलेली, त्याला खायला टाकायचे आणि मस्तपैकी धुचल करून ठेवायचे, पण अजूनही कुणाला हात नाही लावून देत. मला तर वाटतं जिथपासून आता हा साताऱ्यापासून आला असेल तेव्हापासून कुणाला जवळ जाऊ नाही दिला. फक्त जे आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपशिंगचे काका आहेत त्यांनाच फक्त त्यांचं सगळं बोलणं ऐकतो. ते बोलले उठ तर उठतो, ते बोलले बस तर बसतो. आणि या ठिकाणी पण लक्षाची थोड्याच वेळात आता भेट घेतलेली आहे, आता निघतो आपण, जास्त टाईम झालेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता त्यांची अजून दावण या ठिकाणी खूप चांगली अशी दावण आहे. आणि मागच्या वेळी जेव्हा आपण आलतो तेव्हा छोटा लक्ष एवढाच होता, आज त्याची मस्तपैकी हाईट वगैरे झाले. आणि आज रोहित झाली वगैरे इतर पोरं सगळी खूप मेहनत घेतात या ठिकाणी बिड्यामध्ये. आणि इतर बघू शकता या ठिकाणी पैदाईश बघा ना मस्तपैकी.
तो ह्याच्यामध्ये काला जातो इथे.
हे बघा कशी पैदाईश आहे, एकदम
धावता धावता.
तशीच आहे सेम, काहीच कमी जास्त नाही.
लोकांनी कमेंट लय केलता, जर्सी झाला त्यांना काय आहे?
बघा मित्रांनो, तीच जाऊ बघा तर तसंच तसंच.
लोकांना काय वाटलं जर्सीच झाला, गाय गोल झाला, पण तो रिअल मध्ये वेगळाच आहे, बैलावरच गेलाय.
बघू शकता मित्रांनो, एक अपराजित योद्धा छोटा लक्षा. खूप आठवण येत लोकांच्या, ज्यांच्या ज्यांच्या खूप आठवण ज्यांच्या ज्यांच्या आठवण येत ना त्यांनी नक्कीच कमेंट करा का तुम्ही कोणत्या मैदानात बघितलेला छोटा लक्ष आणि मोठा लक्ष ही गाडी पलताना. मी तरी माझ्या डोळ्यांना बघितलं, पण मी कधी कधी व्हिडिओमध्ये बघतो तर पल म्हणजे त्यांचा जी खालची गाडी निघायची पार ती धाग्यापर्यंत पोचायला ना, ती धाग्याचा हावरा होता. तसं धागा दिसला का बाबा धावलाच पाहिजे, आणि समोरच्या गाडीचा तो कधीच अंदाज नाही लावून द्यायचा. तो एक गाडी निघाली का सुसाट डायरेक्ट थांबायला डायरेक्ट पुढे सीमारेषेच्या पलीकडेच, कारण का आजूबाजूच्या गाड्या मला तर वाटतं ना अर्ध्या रस्त्यातच सोडून निघायची. असा काल गाजवलेला नंदी आज आपण पाहू शकता छोटा लक्षा.